नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून nankatai बनवणार आहोत. ही nankatai एकदम तोंडात टाकल्यावर अशी विरघळते आणि एकदम खुसखुशीत अशी nankatai ही तयार होते. बनवायला अगदी सोपी आहे. घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये मी इथे आज तुम्हाला nankatai बनवून दाखवत आहे. व्हिडिओ खूप म्हणजे रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी आपल्याला एका कपाने किंवा वाटीने सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहे. इथे मी कप घेतलेला आहे, तर अर्धा कप इतकं आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर अर्धा कप तूप घ्यायचं. आता तूप व्यवस्थित याच्यामध्ये मी काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये माझ्याकडे पिठी साखर नव्हती तर साखर ही मिक्सरमध्ये मी वाटून घेतली. तर अर्धा कप तुपासाठी एक कप इतकं आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर आणि तूप एकदम छान असा हात आपल्याला हाताने फेटून घ्यायचा आहे. तर इथे मी दहा मिनटं इतकं तूप असे हे दोन्ही पण मिश्रण एकदम चांगलं असं हाताने फेटून घेतलेलं आहे. जर साखरेचे वगैरे गुठळ्या असेल तर त्या फोडून घ्यायच्या आणि पाहू शकता एकदम छान असे हे एकदम फ्लफी क्रीमी टाईप झालेलं आहे. तर इतकं एकदम क्रीमी होईपर्यंत याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवायचं. मी इथे मिक्सरचं भांडं घेते. आता त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पिठात एक गव्हाचे मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी गव्हाचं पीठ इथे घेण्याआधी जी आपली मैदा चाळायची चाळण असते त्या चाळणीने एकदम व्यवस्थित चाळून घेतलं आणि त्यानंतर एक कप आपण इथे गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी तीन चमचे इतका रवा टाकलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये तीन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. तर एका कपासाठी आपल्याला तीन चमचे रवा आणि तीन चमचे बेसन पीठ लागणार आहे. तर अशा पद्धतीने टाकून घेतल्याच्या नंतर यामध्ये एकदम चवीप्रमाणे थोडंसं एकदम अगदी दो एक चिमूट इतकं मी मीठ टाकून घेते, कारण की कुठलाही गोड पदार्थ हा मिठाशिवाय याला पूर्ण चव जाणवत नाही. आणि त्यानंतर इथे मी पाव चमचा इतका खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. तर आता एकदम मिक्सरमध्ये थोडंसं असं याला फिरून घ्यायचं, म्हणजे जो रवा, बेसन आणि गव्हाचं पीठ होतं हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स होईल आणि रवाही थोडासा बारीक होतो, त्यामुळे हे मिक्सरमध्ये नक्की फिरून घ्यायचं. त्यानंतर हे कढईमध्ये ज्याच्यामध्ये आपण तूप आणि साखर फेटून घेतली होती त्यामध्ये हे टाकून एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आता बिलकुल पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर आपली nankatai एकदम कडक बनेल, नाहीतर मग फाटेल. तर आता याच्यामध्ये माझ्याकडून वेलची घालायची राहिली होती, तर मी इथे वेलची पावडर पाव चमचा टाकून घेतली आणि आता एकदम छान असा व्यवस्थित याचा गोळा करून घ्यायचा. जर गोळा बनत नसेल, खूपच जास्त सुकं वाटत असेल तर इथे अजून एखादा चमचा तुपाचा वापरला तरीही चालणार आहे, पण हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे.
कधी कधी घेताना कमी जास्त होतं, तर तूप कमी वाटलं तर नक्की तूप घ्यायचं. तर आता मी इथे फास्ट गॅसवरती कढई तापत ठेवली होती. कढई तापल्याच्या नंतर गॅस मी कमी केला. इथे एक प्लेट घेतलेली आहे. आता आपण हव्या तशा आकाराचे इथे गोळे तयार करून घ्यायचे. तर एकदम तुम्ही पाहू शकता सहज असे याचे गोळे तयार होतात, एकदम मस्त. आपल्याला हव्या तशा आकारात कोणी चौकोनी बनवतं, तर मी इथे गोल असे हे बनवून घेतलेले आहे nankatai. तर अशाच प्रकारे आपण सगळे असे nankatai बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे अशी nankatai बनवली, जेवढी ह्या प्लेटवर बसेल तेवढी. तर ह्या प्लेटवरती इथे सात असे पीस बसलेले आहे, सात ते आठ पीस इथे मी बनवून घेतलेले आहे आणि जे बाकीचे राहिले ते मी दुसऱ्या पुन्हा प्लेटमध्ये बनवून घेतले. तर आता याच्यावरती आपल्या आवडीप्रमाणे काजू किंवा बदामाचे काप लावू शकता. मी इथे पिस्ताचे काप लावून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे आणि कढई पण छान अशी गरम झालेली आहे. तर मी इथे कढईमध्ये बिलकुल काही मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे, कारण की काही म्हणजे जाड कढई असेल तर याला मिठाची वगैरे काही गरज नाही आहे. गॅस एकदम स्लो करायचा आणि ही प्लेट मी याच्यामध्ये ठेवून घेतली आहे. याच्यावरतून झाकण ठेवायचं आणि थोडंसं काही वजन ठेवायचं. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला बेक होऊ द्यायचं आहे. तर पंधरा वीस मिनटं झाले आहे. वीस मिनिटानंतर याच्यावरती झाकण काढायचं आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आपली nankatai तयार झालेली आहे. तर मी बाजूच्या गॅसवरती दुसऱ्या कढईमध्ये पण दुसरी nankatai बनवत ठेवली होती. तर अशा प्रकारे इथे एका कपामध्ये नानकटाईचे चौदा पीस तयार झालेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हीही इतके सोप्या पद्धतीने ही nankatai बनवून बघा. आपण मैद्याची nankatai तर नेहमीच खातो, पण गव्हाची nankatai अशा पद्धतीने बनवून बघा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा.